नमस्कार, तर आज आपण चार घडीची चपाती कशी करायची ते पाहणार आहोत. पहिले आपण कणकेचा उं गोल उंडा करून घ्यायचा, नंतर तो पिठामध्ये डीप करून त्याला एक पुरीच्या आकाराचं लाटून घ्यायची. त्यानंतर त्याच्यावरती तेल लावून अर्धी घडी करायची, पुन्हा एकदा तेल लावून पुन्हा एकदा अर्धी घडी करायची आणि त्याच्या तिन्ही साईडच्या काठं पूर्णपणे पॅक करून घ्यायचं. पॅक करून झाल्यानंतर आपण ते पिठामध्ये डीप करून त्याची चपाती लाटून घेऊयात. तर चपाती लाटत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्या त्रिकोणाच्या पहिले काठा लाटून घ्यायच्या, जेणेकरून आपली चपाती गोल होईल. आणि चपाती लाटताना नेहमी चपाती पूर्ण गोल राऊंडने एकसारखी लाटली गेली पाहिजे. आणि चपाती लाटत असताना त्याच्या काठा लाटायच्या नेहमी, जेणेकरून जे साईडचा राऊंडचा भाग आहे तो क जाड व्हायला नको. जर चपातीचा साईडचा राऊंड जाड झाला तर आपण जेव्हा चपाती भाजू तेव्हा ते चपाती जा साईडचा तो भाग कच्चा तर राहतोच, पण ती चपाती थंड झाल्यानंतर सुद्धा ते चपातीचे जे साईडच्या काठा आहेत त्या कडक होतात. तर पाहू शकताय आपली चपाती तयार झालेली आहे लाटून. अशा प्रकारे आपण चपाती लाटून घ्यायची. आता आपण भाजून घेऊयात चपाती. तर पहिले आपला तवा गरम करून घ्यायचा थोडासा आणि नंतर आपण त्यावरती चपाती टाकून ते भाजून घ्यायची. तर पाहू शकताय आपली चपाती कशी फुगेल आता छानपैकी. आपली चपाती कशी फुगतीये पहा आता. आता ही चपाती एकदा पलटून घ्यायची, दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची. पाहू शकताय आपली चपाती किती छान फुगलेली आहे. त्यानंतर आपण वरनं त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं एक साईडने, पुन्हा एक साईड पलटून पुन्हा दुसऱ्या साईडने तेल लावून घ्यायचं. आणि चपातीच्या पूर्ण गोल साईडच्या काठा असं गोल फिरवून चपाती पूर्ण असं तव्यावरती गोल फिरवून भाजून घ्यायच्या, जेणेकरून चपातीची कोणतीही साईड कच्ची राहायला नको. पाहू शकताय आपली चपाती पूर्ण साईडने एकसारखी भाजली गेलेली आहे. तर बघा आपली चपाती किती छानपैकी खरपूस भाजली गेलेली आहे आणि त्याला छानपैकी लेअर आलेले आहेत. तर तुम्हालाही ही चार घडीची चपाती आवडली असेल तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशी झाली ते. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you.